नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण आपल्या किचनमध्ये बनवणार आहोत खास kajuchi bhaji आणि tandoori roti. आज आपण रेस्टॉरंट स्टाईल जेवण घरच्या घरी बनवणार आहोत. त्याचं काय झालं, आज माझा उपवास होता आणि घरच्यांना सगळ्यांना हॉटेलमध्ये जेवायला जायचं होतं, परंतु माझा उपवास आहे म्हणून सगळे म्हणले राहू देत हॉटेलमध्ये जायचं. म्हटलं त्यापेक्षा मीच रेस्टॉरंट स्टाईल जेवण घरच्या घरी बनवते. घरी पनीर संपलं होतं म्हणून मी म्हटलं काजू आहेत तर काजूचीच भाजी करूया. kajuchi bhaji आणि tandoori roti म्हणजे जेवणाचा राजा आणि राणीचं कॉम्बिनेशन. घरच्या घरी रेस्टॉरंटचा टच कसा आणायचा ते अगदी आपण सोप्या पद्धतीनं पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी सुषमा, खूप खूप स्वागत करते तुमचं माझ्या किचनमध्ये. सुरुवातीला आपण तंदुरी रोटीचं पीठ मळून ठेवणार आहोत. त्यासाठी आपण 1 कप मैदा आणि 1 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे. शिवाय आपण यामध्ये 1 चमचाभर साखर घातलेली आहे आणि अर्धा चमचा खाण्याचा सोडा घातलेला आहे. तर मी अर्धा कप दही घेतलेला आहे. दही अजिबात आंबट नसावं. आता हे दही पिठामध्ये घालून आपण छान असं मिक्स करून घेणार आहोत. रेस्टॉरंटमधल्या रोटी ह्या पूर्ण मैद्याच्या असतात. तर आता आपण इथं निम्मं पीठ आपण गव्हाचं आणि निम्मं पीठ मैद्याचं घेतल्यामुळं आपल्या रोटीला चवही खूप सुंदर येते आणि कलरही खूप सुंदर येतो. या पिठामध्ये मोहन म्हणून आपण 2 ते 3 चमचे तूप घालणार आहोत आणि तूप हे पूर्ण पिठाला चोळून घ्यायचं आहे. आता इथं मी पीठ मळण्यासाठी अर्धा कप दूध घेतलेलं आहे. ते थोडंसं कोमटच दूध घ्यायचं. दूध घालून जेवढं पीठ मळता येईल तेवढं पीठ मळायचं आणि वरून थोडं लागेल तसं थोडं पाणी घालून मऊशार असं पीठ मळून आपण घेणार आहोत. तर परत मला अर्धा कप पाण्याची गरज लागली तर मी पाणी घालून परत आणि पीठ छान मळून घेतलेलं आहे. तंदुरी रोटीचं पीठ मऊच मळायचं, कारण की आपल्याला फर्मेंट करायचं आहे पीठ. आणि वरून थोडंसं आपण तूप लावून छान गोळा मळून एका पातेल्यामध्ये काढून झाकून ठेवणार आहोत 15 ते 20 मिनिटासाठी. एक निवेदन करते, माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे असेच नवीन नवीन पदार्थ पाहता येतील. आता आपण टेस्टी मलाईदार अशी kajuchi bhaji बनवणार आहोत. त्यासाठी मी 3 कांदे घेतलेले आहेत आणि ते उभे स्लाईस करून घेणार आहोत. आणि ते कांदे शिजवण्यासाठी मी इथं पाणी ठेवलेलं आहे पातेल्यामध्ये उकळायला. पाणी उकळल्यानंतर सुरुवातीला आपण 5 ते 6 काजू यामध्ये घालणार आहोत. तुमची भाजी केवढी आहे त्या पद्धतीनं तुम्ही काजूचं प्रमाण कमी जास्त करू शकता. इथं मी 5 ते 6 काजू घातलेले आहेत. आणि ती तुम्ही म्हणाल सुषमा आमच्याकडं काजू नाहीत मग काय करू, तर तुम्ही याऐवजी मगजबी घालू शकता किंवा शेंगदाणे जरी वापरले तरी चालू शकतात, पण शेंगदाण्यांची टेस्ट खूप वेगळी येऊ शकते, त्यामुळे मगजबी किंवा काजूचाच वापर करा. या भाजीसाठी आपण दुसरी एक पेस्ट तयार करणार आहोत. तर त्यासाठी मी इथं 4 मोठे टोमॅटो चिरून घेतलेले आहेत, लसूण घेतलेले आहे 8 ते 10 पाकळ्या आणि आलं घेतलेलं आहे अर्धा इंच. शिवाय आपण एक सिमला मिरची बारीक चिरून घेणार आहोत आणि त्यातले पूर्ण बी काढून घ्यायचे आहेत. शिवाय मी कमी तिखटाची जी हिरवी मिरची असते त्याही 2 ते 3 आपण कट करून घेतलेल्या आहेत. या काजूच्या भाजीसाठी आपल्याला 2 पेस्ट लागणार आहेत, एक व्हाईट पेस्ट आणि ही रेड पेस्ट एक, अशा या 2 पेस्ट लागणार आहेत. त्यासाठी आपण ही टोमॅटोची पेस्ट तयार करून घेऊया. एकदम फाईन पेस्ट करायची म्हणजे भाजीची स्मूथनेस छान येते, अगदी रेस्टॉरंट स्टाईल.
त्यामध्ये थोडंसं पाणी घालून एकदम छान पेस्ट तयार करून घेऊया आपण. आपली रेड पेस्ट तयार झाली तोपर्यंत आपला कांदा आणि काजूची जे आपण शिजत घातलं होतं तेही छान मऊ झालेलं आहे. एक 10 ते 12 मिनटं छान शिजवून घेतलेलं आहे आपण कांदा आणि काजू. आपले कांदा आणि काजू थंड होते तोपर्यंत भाजीला फोडणी देण्यासाठी मी इथं 2 कांदे एकदम बारीक फाईन चॉपरनी चॉप करून घेणार आहे. तुम्हाला जर हातानं बारीक चिरता येत असेल आणि गडबड नसेल तर तुम्ही हातानं चिरू शकता, परंतु मला गडबड आहे त्यामुळे मी पटकन चॉपरमध्ये कट करून घेणार आहे. आणि चॉपरमध्ये एकदम फाईन चॉप होतं आणि भाजीची ग्रेव्ही छान दाट होते. आपला कांदा चॉप होतोय तोपर्यंत आपली काजूची आणि कांद्याची पेस्ट थंड झालेली आहे, ते आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून छान पेस्ट तयार करून घेणार आहोत. मध्ये कांद्याचं जे पाणी असतं तेच घालून आपण छान पेस्ट तयार करून घेणार आहोत. भाजीची पूर्वतयारी सगळी झालेली आहे, तर आता आपण भाजीला फोडणी देऊया. त्यासाठी आपण गॅसवरती पॅन ठेवलेला आहे. पॅन थोडं जाड तळाचं घ्यायचं, कारण की काजूची पेस्ट असेल तर बऱ्याच वेळेला भाजी लागण्याची शक्यता असते. सुरुवातीला मी 2 चमचे इथं बटर घेतलेलं आहे. हे बटर जळू नये यासाठी आपण यामध्ये तेल घालणार आहोत. तुम्ही ही भाजी तुपामध्येही करू शकता, परंतु तुपामध्ये केल्यावर त्याचा तिखटपणा फारच कमी येतो. इथं मी 20 ते 25 काजू घेतलेले आहेत. हे काजू आपण या तेलामध्ये तळून घेणार आहोत. तुम्ही जर काजू भिजत घातले तरी चालू शकतात, परंतु मला काजूला थोडासा क्रंच हवा आहे यासाठी मी काजू तळून घेणार आहे. काजू भिजत घालून सुद्धा भाजी केली जाते, ती एकदम मऊशार काजू होतात, परंतु थोडे क्रंची काजू पाहिजे असेल तर तुम्ही असे तळून घेऊ शकतात. या पद्धतीने सुद्धा भाजी खूप छान टेस्टी कुरकुरीत असे काजू लागतात आणि मऊसूद अशी सॉफ्ट अशी भाजी लागते. थोडीशी ब्राऊन रंगावरती काजू आल्यानंतर आपण हे काजू काढून घेतलेले आहेत आणि यामध्ये थोडे खडे मसाले घातलेले आहेत. 3-4 लवंग घातले, 3-4 काळी मिरी, 1 चमचा जिरे आणि तमालपत्र घातलेलं आहे आणि थोडासा दालचिनीचा तुकडा घातलेला आहे. शिवाय यात एक मसाला वेलचीसुद्धा मी घातलेली आहे आणि हे छान तडतडलं पाहिजे. यामध्ये मगाशी आपण 2 जे कांदे चॉप फाईन केले होते ते आपण यामध्ये घालणार आहोत. जेवढा कांदा बारीक असेल तेवढी तुमची भाजी एकदम फाईन छान होणार आहे, सॉफ्ट होणार आहे. भाजी आणि रोटी इतकी टेस्टी झाली होती, मी खाल्ली नव्हती परंतु घरातल्यांना खूपच आवडली होती. अगदी छान टेस्टी भाजी होते, नक्की ट्राय करा. अगदी सोपी रेसिपी आहे आणि सगळ्या वस्तू घरातल्याच वापरलेल्या आहेत आपण. आता कांदा लवकर भाजण्यासाठी आपण यामध्ये थोडंसं चिमटभर मीठ घातलेलं आहे की जेणेकरून कांदा आपला लवकर ब्राऊन झाला पाहिजे. 5 ते 7 मिनिटांनंतर कांदा छान ब्राऊन झाला आपला, तर यामध्ये आपण जी कांद्याची पेस्ट आहे ती सुरुवातीला घालणार आहोत. कांदा छान भाजला गेला पाहिजे म्हणजे मग भाजीची टेस्ट छान येते. एकदा ही कांद्याची पेस्ट टाकली की एकदम त्याच्यातलं पाणी अंगावर उडायला सुरुवात होते, त्यासाठी थोडंसं झाकण ठेवून आपण परतून घेणार आहोत आणि थोडं त्यातलं पाणी आटलं की आपण जी रेड पेस्ट तयार केली होती टोमॅटोची तीही आता आपण घालून घेणार आहोत. तर या दोन्ही पेस्टमधलं पाणी आटेपर्यंत ते अंगावर उडत राहतं आणि किचन खूप खराब होतं, यासाठी झाकण ठेवून ही पेस्ट आपण एकदम छान शिजवून घेणार आहोत.
एक 15 ते 20 मिनटं लागतात हे पूर्ण दोन्ही ग्रेव्ही छान शिजायला, कारण की आपल्याला अगदी रेस्टॉरंट स्टाईल टच येण्यासाठी आपण ह्या ग्रेव्ही अगदी छान शिजवून घेणार आहोत. त्यापैकी त्यातलं पाणी आटलेलं आहे, ड्राय झाले. तर आता आपण यामध्ये कोरडे मसाले घालूया. इथे अर्धा चमचा मी हळद घातलेली आहे आणि आता इथं 2 चमचे तिखट लाल मिरची पावडर असते ती मी 2 चमचे घातलेली आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही कमी जास्ती तुम्ही जसं खात असाल त्या पद्धतीनं करू शकता. आता यामध्ये 1 चमचाभर मी किचन किंग मसाला घालणार आहे. किचन किंग मसाल्यामुळं अगदी रेस्टॉरंट स्टाईल त्याचा वास येतो, छान सुंदर वास येतो. आता हे सगळे मसाले छान मिक्स करून घेणार आहोत. भाजीसारखी अधनमधनं ढवळत राहायचं, कारण की त्यामध्ये काजू आहेत. काजू बऱ्याच वेळेला लगेच चिकटतात, त्यासाठी सारखी भाजी अधनमधनं हलवून घ्यायची. यामध्ये भाजीला आपल्या छान रंग येण्यासाठी मी एक छोटे 2 चमचे विकतची जी लाल मिरची पावडर असते कलरची ती मी घातलेली आहे. आपण इथं कोणताही कलर वापरलेला नाही आहे. तिखट जरा कमी वाटलं मग मी इथं कलरची लाल मिरची पावडर घातलेली आहे. शिवाय आता यामध्ये मी 1 चमचाभर धना पावडर घातलेली आहे आणि अर्धा चमचा जिरा पावडर घालणार आहोत. प्रत्येक वेळा मसाले घातले की आपण भाजी छान परतून घेणार आहोत, हलवणार आहोत, का तर बऱ्याच वेळेला खाली चिकटण्याची शक्यता असते. मी तुम्हाला हे का सांगते ते बऱ्याच वेळेला ही भाजी चिकटते खाली आणि ह्याची टेस्ट चेंज होऊ शकते. त्यापैकी भाजीतलं पाणी रिड्यूस झाले आणि मसालेही छान भाजून झालेत. तर वरून आपण इथं 2 चमचे बटर घातलेलं आहे, अगदी रेस्टॉरंट स्टाईल फ्लेवर येण्यासाठी आणि एकदम शिवाय बटरमुळं बटरी टेस्टही येते. शिवाय यामध्ये आपण 1 चमचाभर कसुरी मेथी घालणार आहोत. कसुरी मेथीमुळं सुद्धा एकदम छान फ्लेवर येतो. वरून थोडासा टच देण्यासाठी म्हणून मी थोडासा परत अर्धा चमचा किचन किंग मसाला घातलेला आहे. इथं पाहू शकताय बटर टाकलं की आपण लगेच भाजीला तेल सुटायला सुरुवात झाली आहे. एकदम छान अशी आपली भाजीला तर्री आलेली आहे. एकदम मस्त मलाईदार अशी आपली भाजीची ग्रेव्ही तयार झालेली आहे. याच ग्रेव्हीमध्ये तुम्ही पनीरची भाजी किंवा बटर चिकन जरी केलं तरी खूप सुंदर लागेल. मसाले छान शिजावे म्हणून एक 5 मिनटं आपण त्याला वाफ देऊन घेतलेली आहे. आपल्या भाजीला रिच क्रीमी टेस्ट येण्यासाठी मी घरातलीच दुधावरची साय असते ती 4 चमचे छान फेटून घेतलेली आहे आणि या भाजीमध्ये घालणार आहोत. तुम्ही यामध्ये अमूलची क्रीम घातली तरी चालू शकते, परंतु अमूलच्या क्रीमनं खूप गोडसर भाजी होते, यासाठी मी घरातलीच क्रीम वापरलेली आहे. रिच क्रीमी ग्रेव्ही अशी तयार झाली आहे. तर यामध्ये आपण जे काजू तळून घेतले होते ते घालणार आहोत आणि छान मिक्स करून घेणार आहोत. आणि काजू घातल्यानंतर सुद्धा 5 मिनटं आपण छान भाजी शिजवून घेणार आहोत. करताना थोडीशी कोथिंबीर घालणार आहोत आणि तयार आहे आपली राजेशाही kajuchi bhaji. आपण बनवणार आहोत तंदुरी स्टाईल रोटी, तेही homemade. पीठ भिजवून साधारण अर्धा तास झालेला आहे. तर आता आपण त्याच्या गोळ्या करून घेणार आहोत आणि छोट्या छोट्या गोळ्या करून आपण लाटायला घेतलेला आहे. गोळ्या लाटताना मी इथं अंडाकार शेपमध्ये लाटणार आहे की जेणेकरून आपल्याला हॉटेल स्टाईल टच देण्यात येईल. हॉटेलमध्ये ओव्हल शेपमध्ये अशा आपल्या tandoori roti मिळतात, म्हणून मी इथं ओव्हल शेपच लाटलेला आहे. रोटी लाटताना खूप जास्त पातळही लाटायची नाही आणि खूप जास्त जाडही लाटायची नाही, मीडियम अशी आपण लाटून घेणार आहोत.
इथं पाहू शकता एवढ्या शेपवरती मी अशी लाटून घेतलेली आहे आणि वरून थोडीशी मी कोथिंबीर घालणार आहे. तुमच्याकडे जर कलोंजी असेल तर तुम्ही कलोंजीही घालू शकता, परंतु आत्ता माझ्याकडे अवेलेबल नाही आहे. वरून थोडी कोथिंबीर घालून परत आपण लाटण्यानं थोडं लाटून घेणार आहोत. वरून लाटल्यामुळं ते नंतर कोथिंबीर खाली पडत नाही. वरती साधा ॲल्युमिनियमचा पॅन ठेवलेला आहे आणि त्याला हँडल आहे असा आपण पॅन घेणार आहोत. आणि आता आपण जी आपण लाटी लाटलेली आहे त्याला एका साईडनी ज्या साईडला कोथिंबीर आहे त्याच्या विरुद्ध दिशेला आपण साईडनी सगळीकडनं पाणी लावून घेणार आहोत की जेणेकरून ही रोटी आपल्याला त्या तव्याला चिकटवायची आहे, की जेणेकरून आपल्याला तंदुरी रोटीचा फील यावा यासाठी. गॅस सुरुवातीला आपण फुल ठेवणार आहोत जेणेकरून लगेच खालच्या साईडने भाजलं गेलं पाहिजे. थोडी या पद्धतीने रोटी आपण चिकटवून घेणार आहोत त्या तव्याला. तुमच्याकडे जर लोखंडी तवा हँडलवाला असेल तर तुम्ही तोही वापरू शकता, परंतु माझा लोखंडी तवा हा बिना हँडलचा आहे, त्यामुळे मी सुरुवातीला एक रोटी करून पाहिली, परंतु ती मला दुसऱ्या साईडनं भाजता आली नाही, म्हणून मी हँडलवाला तवा असा ठेवलेला आहे. रोटीला छान बबल्स आले की आपण तवा उचलून घेणार आहोत आणि ज्या पद्धतीनं आपण भाकरी कशा भाजतो उलट्या बाजूनं त्या पद्धतीनं आपण डायरेक्ट रोटी अशी आपण भाजणार आहोत. असे गॅसवर भाजल्यामुळे रोटी एकदम छान असा फ्लेवर, त्याला तंदुरीचा फ्लेवर येतो आणि छान रोटी भाजलीही जाते. तर पाहू शकताय अगदी विकतच्या रोटीला जसे बबल्स असतात तसेच बबल्स आपल्या रोटीलाही आलेले आहेत. एकदम छान अशा रोटी तयार झाल्या होत्या. मोठ्या फ्लेमवरतीच आपण अशा या रोटी भाजणार आहोत. गार्निशिंगसाठी वरून थोडी आपण कोथिंबीर घातलेली आहे आणि आता आपण सर्व करूया. आपली दोन्ही साईडनं रोटी भाजल्यानंतर वरून आपण थोडं बटर लावलेलं आहे. थोडा वेळ लागतो परंतु अगदी रेस्टॉरंट स्टाईल की रोटी लागते आणि गव्हाचं पीठ वापरल्यामुळं टेस्टही खूप सुंदर झाली होती आणि कलरही खूप छान आला होता. तर कसा वाटला हा राजशाही काजूच्या भाजी आणि तंदुरी रोटीचा व्हिडिओ ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि रेसिपी आवडली असली तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा.